झालं औषध मारून?
थोडं राहिलंय, होईल. पाणी आण गं.
अहो, ते रेशन कार्डचं जरा बघता का?
का ग, काल गेलती ना, झालं नाही काय?
हो, काल गेले होते, पण ते नुसतंच कारण देतात, इथं जा तिथं जा, वेबसाईट बंद आहे, तहसीलला जा. किती फिरलं तरी नाहीच झालं.
बरं चल, बघतो मी.
बरं.
ते मंगल, इकडे ये का. अगं हे बघ ना, अगं हे बघ,
हा,
व्हॉट्सअपला आताच मेसेज पडलाय.
काय?
अगं भाऊसाहेब खेडेकर यांनी 5 ऑक्टोबरला कॅम्प भरवला आहे.
हा
अगं तिथं शासकीय योजनांचे सहसा सगळे कामं होणार आहे आणि आपलं जे काम अडलंय का रेशन कार्ड ऑनलाईन करण्याचं, ते पण काम तिथंच होतंय बघ.
हा हो, मग आपलं पण काम नक्कीच लवकर होईल. मागच्या वेळेस नाही का मी किती फिरले, पण शेवटी माझ्या मतदान कार्डाचं काम त्यांच्याच Jay seva kendraमध्ये झालं होतं.
नाही, आपण 5 तारखेला नक्की जाऊ.
हो, आमच्या रेशन कार्डचा प्रॉब्लेम 5 तारखेला नक्की सॉल्व्ह होणार आहे.
आमच्यासारखंच तुमचं पण रेशन कार्ड ऑनलाईन करायचं असेल,
धान्य बंद झालं असेल, नाव कमी करायचं असेल, नाव वाढवायचं असेल, असे अनेक रेशन कार्ड बाबतचे प्रॉब्लेम्स नक्की सॉल्व्ह होतात.
या व्यतिरिक्त लाडकी बहीण योजना, PM किसान योजना, नमो योजना यातील कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता आंबेडकर भवन पारनेर या ठिकाणी भेट द्यावी.
ह्या योजनेसाठी लागणारे प्रत्येक डॉक्युमेंट्सची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.